काळी पोतगी मन्याला, आयुष्य मागते धन्याला.
ही काळी पोतगी मन्याला आयुष्य मागते धन्याला.
आ ये ग शोधा शोभा ये, ये शोधा शोभा ये, तुझ्या बबीला कानाचा जुबा घ्या.
तुझ्या बबीला कानातला जुबागी, बबीला कानातला जुबागी.
आणि ये ग जना मीना ये, ये ग जना मीना ये, तुझ्या लेकीला केसाच्या पिना घे.
ही तुझ्या लेकीला केसाच्या पिनागी, लेकीला केसाच्या पिनागी.
अग आदली भर जोंधळ दे, आदली भर जोंधळ दे, तुझ्या बाळाला जाईच काजळ घे.
ही तुझ्या बाळाला जायचं काजळ गे, बाळाला जायचं काजळ गे.
आणि केसारी फणी गे मैना काळी पोत मनी घ्या.
केसरी फणी घे मैना काळी पोतमणी.
आवाड गे मा, ये भामाबाई वाडगे माय, यशोदाबाई वाडगे माय, रखमाबाई वाडगे माय, ये शांताबाई वाडगे माय. ये तुला लेख होई माझ्या पंढरपूरच्या काळ्या विट्यासारखं तुला बुरगुंडा होईल. दादा माझं भाडं बंद होत आलं तर तो शिट्ट्या बंद होईना. आई सिस्टीम वाला भाऊजी, लग्न झालं का तुमचं? लग्न झालं तुमचं? झालं का? का करता माझ्यासोबत? दोन हजार चोवीस ची ऑफर नाही म्हण नका. दोन हजार चोवीस ची ऑफर आहे, एका एक फ्री, मोबाईलवर सिम कार्ड मोफत. पप्पाला टाटा कर, कार्टीने सुद्धा बापाला ओळखलं बघ. वाडगे माय, वाड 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 वाड. इकडं तर नुसतं ठोकळचे ठोकळं बसल्यात, एक तरी वाढते का? एक खिशात हात घातलेला दादा वाढकी काय? हा एवढा मोठा टोंगाची टोंगा झाला, गोंधून घ्यायचं नाही कळलं. इकडे तुझ्या कपाळावर गोंधून काढते, इकडच्या गालावर माधुरी दीक्षित काढते, इकडच्या गालावर दिव्या भारती काढते, मध्ये मी बसते. वाडगे माय, ये राम्याची माय, आग कौशल्या बाय, ये कृष्णाची माय, अग यशोदा माय, हे परशुरामाची माय, अग रेणुका माय. वाड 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 ग भैया तुला, ये चष्मेवाले आजी तुला तुला तुला, ये नथवाले मावशी तुला तुला तुला, बुरगुंडा होईल ग बयो तुला बुरगुंडा होईल ग.
ए बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
आ बुरगुंडा होईल ग तुला तुला बुरगुंडा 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 होईल ग. ग भैयो तुला बुरगुंडा होईल ग, भैयो तुला बुरगुंडा होईल ग.
ए बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
आ वाडगे अनादी सिद्ध नवल झाले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले आणि सानंद कुरकुला घेऊन शकून सांगू आले. दादाने आदिमाया नावाची आदिशक्ती नावाची भिकारी आपल्या गावी भीक मागे आली. पण शृंगार काय काय केलं? शृंगार केला अनादि सिद्ध नावाचं कुंकू लिहिलं. हो, म्हणून महिलांनी कुंकू लावलं पाहिजे, कारण जेवढं कपाळाचं कुंकू मोठं तेवढं बाईचा कोण म्हणलं नवरा मोठा असं असतं वय. जेवढं बाईचं कपाळाचं कुंकू मोठं तेवढं सौभाग्य मोठं. म्हणून पहिल्या महिला कपाळ भरून कुंकू लावायचे, पण आता राहिलं नाही. कपाळाचं कुंकू छोटं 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 होत गेलं. आता कुंकवाची जागा टिकलीने घेतली, पण तिचं नावच बघा टिकली. टिकली तर टिकली, नाही तर हुकली, दिला घटस्फोट. कुंकुवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. वाय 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 वाय. बाई मेकअपला बसू द्या. काढला नवरा की चिपटीला बात आरशाला, काढला नवरा की चिपटीला बाथरूमच्या भिंतीला, त्याला किंमतच राहिली नाही. पण आमच्या पहिल्या महिला कपाळ भरून कुंकू लावायचे, म्हणून त्यांचं आयुष्य मोठं, तब्येती धडधाकट होत्या बा माणसाच्या. हो, एक एक माणसाची तब्येत धडधाकट होती, शंभर शंभर किलोचं पोतो एका दणक्यात उचलायचं. पण अलीकडं शेळीची धार काढायला दोघं दोघं तिघ तिघ जण. बापानं पोरला म्हणायचं, पेंट्या शेळीच्या तांगड्या पकड, मी धार काढतो. तेवढ्या शेळी चांगली खात्यापित्या घरची असावी. शेळीनं जर लात मारली तर बाप एकीकडं, लेक दुसरीकडं, तांब्या तिसरीकडं, ताकदीच राहिलं नाही. म्हणून महिलांना विनंती, कपाळाला कुंकू लावत चला. हिंदू धर्माचं, आपल्या भारतीय संस्कृतीचं ठेवा जतन करत चला. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
आ बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. आहा वाडग दादा ही काय भिकारीण साधी सुधी नव बरं का. कारण बरं का बाबा, आता बाई कारभारी तुम्ही बी आले होय, माझा पिछा सोडे ना म्हातार, त्यांच्यामुळे तुम्हाला भीक मागायची वेळ आली. आ बरं का, मला पाहिला यांच्या अगोदर मला पाहिला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आलते. बघा मग मी कशी भिकारी नसेल मावशी. हो, मोदी साहेब मला पाहायला आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, मोदी साहेब मला म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे सवा सौ करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है. हो, म्हटलं मोदींना, म्हटलं मोदीजी मोदीजी तुमच्यासोबत लगीन नाही बाई जमायचं. मी संतोष सरांना शब्द दिलाय. त्याच्यानंतर मोदीजी गेले. त्यानंतर मला पाहिला आपले शरद पवार साहेब आले. बघ मग मावशी मी किती जुनी असेल. पवार साहेब आले आणि माझ्याकडे बघून मावशी मला पवार साहेब मला म्हटले, पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावी लागते, साधा साधा आवाज आहे ते. पवार साहेब आले आणि म्हटले,
या ठिकाणी इथे जमले माझे सर्व कार्यकर्ते सर्वांना सांगू इच्छितो की या ठिकाणी आपल्या गावामध्ये यात्रा सुरू आहे आणि आजच्या दिवशी मला असं या ठिकाणी सांगावं असं वाटतं की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु काही काही वादराच्या पाठीमागे दोन दोन स्त्रियांचा हात असतो.
आज या ठिकाणी मला सुद्धा असं वाटतं की माझ्या पाठीशी ह्या भिकारी बाईचा हात असावा, म्हणून या भिकारी बाईला मी विनंती करतो की माझ्या सुद्धा पाठीमागे तुझा हात असावा. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
पवार साहेब गेले. आता त्यानंतर मला पाहिलं दादा कोंडके आले. दादा कोंडके कोणा कोणाला माहिती टंगड वर कर. हा, दादा आले आणि मला पाहून त्यांच्या मावशीला म्हटले,
ए मावले, अगं मावले मावले मावले, आपल्या गावामध्ये काही भिकारी बाई आली. अगं मावले, मला त्या बाईसोबत लगीन करायचंय, लगीन. तिला राणी पडून ठेवेन राणी, या मारे बमला.
तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं. बरं आपलं लगीन झालं, मी तुम्हाला काय म्हणायचं, दादा इकडं या, दादा तिकडं जा, त्यापेक्षा एक काम करा, रक्षाबंधनला या आणि माझ्या हातनं राखी बांधून जावं. हो, सर्वात शेवटी मला नंतर राजकुमार पाहायला आले. राजकुमार आले आणि नेहमीच्या गळा खाजवायच्या अंदाजामध्ये माझ्याकडे बघून मला म्हटले,
यानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से, यानी बंदा डरता है गोविंद भारुडकार से. यानी हम तुमसे शादी करेंगे, जरूर करेंगे, वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा, और साउंड सिस्टम भी हमारी होगी. और जानी रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम खुद होंगे. आम.
म्हणलं म्हातारं बिघडलं बिघडलं का काय? सर्व गेले की त्याच्यानंतर मला पाहायला नाना पाटेकर आले. नाना पाटेकर आले आणि माझ्याकडे बघून मला क्रांतीवीरच्या अंदाजामध्ये मला म्हटले, नाना पाटेकर एवढंच म्हणले. म्हणलं ना ना तुमच्यासोबत लगीन ना ना. सर्व गेले. सलमान खानला कुठं दम निघतोय. सलमान खान बी आला की सलमान खान आला, मला म्हटलं हे बघ आपण दोघं लग्न करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटला का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान माझ्या आईनं सांगितलंय कुठं बी फिर कुठं बी हिंड, पण कोणाला होय म्हण नको, कोणाला मिस कॉल देऊ नको, कोणाचा नंबर घेऊ नको. हो, सलमान खान म्हटलं आपण दोघे बायडे लग्न करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटलं का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान अरे जरा तुझ्या वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पाहायला आलतास, आणखीन तसाच आहे. तो म्हटलं हे बघ आता करेल तर तुझ्याशीच करेन, नाही तर तसाच राहील. मी म्हणलं तसाच बस, आणखीन तसाच हिंडतोय शर्ट काढून. त्याला नाही मेळ खाऊ दिला, पण सिस्टीम आलं. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला नाही नाराज करणार. तुमच्यासोबत जाताना थोडं का होईना लग्न करते. हे हे कच्छ मच्छवर हा नरसिंह रूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडणी, भक्ता लागी अवतरुणी, करकटी उभी राहिली सीमाय. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ई बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
आ बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, आ तुला बी होईल मला बी होईल, हिला बी होईल तिला बी होईल,
ई तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल, ई बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. आ वाडगे दादानो, बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंडा या शब्दाचा अर्थ शाब्दिक घेतला तर तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल, पण नाथ महाराज म्हणतात सर्वांना होईल. या ठिकाणी बसले सगळ्यांना होईल, कोणा कोणाला लहान लेकराला होईल, म्हाताऱ्याला होईल, माणसाला होईल, सगळ्याला होईल. प्रश्न पडला सगळ्याला बुरगुंडा होईल कसा कसा होईल? पण नाथ महाराज म्हणतात होईल. मग काय बुरगुंडा म्हणजे काय का? तर बुरगुंडा म्हणजे महाराज म्हणतात तुला ज्ञान होईल. कोणतं ज्ञान? देवाच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल, ईश्वराच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल. जे ज्ञान जगद्गुरु तुकोबाराय नसेल, जे ज्ञान ज्ञानोबारायला, तुकोबारायला, नामदेवरायला, जे ज्ञान मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई, बहिणाबाईला जे ज्ञान झालं तेच ज्ञान तुम्हाला आम्हाला होईल. पण कधी? महाराज म्हणतात जर त्या देवाला अनन्य भावाने शरण गेलात आणि गुरुला शरण जाऊन गुरुची सेवा केली तर ते ज्ञान तुम्हाला मिळेल. मग हा ज्ञान नावाचा बुरगुंडा कोणाच्या पोटी जन्माला आला? तर हा ज्ञान नावाचा बुरगुंडा आळंदीच्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणीच्या पोटी संत ज्ञानदेव नावाचा बुरगुंडा जन्माला आला. देहूच्या कनकाई आणि बोरोबा यांच्या पोटी संत तुकाराम नावाचा बुरगुंडा जन्माला आला. राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. काय केलं त्या बुरगुंड्यानं? अरे नाही इथून ना पुढे घडेल ना इथून मागे कधी घडला असा इतिहास, ना भूतो ना भविष्य असा इतिहास माझ्या राजानं घडवला दादानो, असा इतिहास माझ्या राजानं रचला. महाराज म्हणतात अशी इतिहास घडवणारी मुलं तुमच्या आमच्या पोटी जन्माला आली पाहिजे. मग ही अशी मुलं जन्माला येण्यासाठी काय करावं लागेल? मुलांना संस्कार द्यावे लागतील. कारण आज मुलांना संस्कार कमी पडतात दादानो. आज पंधरा सोळा वर्षाची पोरग व्यसन करताना सापडतात आपल्याला, गुटखा तंबाखू खाताना आपल्याला पाहायला सापडतात. सतरा अठरा वर्षाचा पोरग आहे, त्याच्या तोंडावर नीट मिशी सुद्धा फुटली नाही, अशी मुलं आज दारू पिऊ लागलेत, गुटखा सिगारेट ओढू लागले दादानो. म्हणून मुलांवर संस्कार करणं ही काळाची गरज आहे. म्हणून मुलांवर संस्कार करा. मुलं तंबाखू गुटखा खाऊ लागलेत, त्यांना माझं विनंती दादांनो, कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. अरे खायचं ना तंबाखू काय खातोय, गुटखा काय खातोय, अरे हिंमत आहे ना, काजू खाना, बदाम खा, अरे खारी खोबरं खा, दूध पे, व्यायाम कर, ताकद कमवना. पण नाही म्हणतो महाराज, काजू सातशे रुपये किलो, बदाम आठशे रुपये किलो खायला परवडत नाही. पण भल्या माणसं, तू जे गुटखा खातोस त्याचा जर किलो न हिशोब लावला तर पंचवीस हजार रुपये किलो गुटखा आहे.
पंचवीस हजार रुपये किलोचा तुला गुटखा खायला परवडतो. अरे जी विमल पोडी खातोस तिचा जर किलोला हिशोब लावला तर तीस हजार रुपये किलो विमल पोडी, तुला तीस हजार रुपये किलोची विमल पोडी खायला परवडते, पण दोनशे रुपये किलोचं खारीक खोबरं खायला परवडते. पण नाही खाणार, दोनशे रुपये किलोचं खारीक खाणार नाही, अडीचशे रुपये किलोचं खा खोबरं खाणार नाही, मग पंचवीस हजार रुपये किलोचा गु खाईल. मी काय वाईट सांगत नाही, वाईट बोलत नाही मावशी. त्याचं नावच आहे पहा, गु गु ट खा. काय नाव आहे पोरा? गु गु वर जोर द्यायचा, त्याला अंडरपॅन्ट घालायची, आपलं अंडरलाईन करायची खालून. गु ट खा. खाणाऱ्याला म्हणावं फक्त मधला ट काढ, काय होते? खुशाल खा म्हणून पुडीमध्ये फिल्टर होऊन आलाय. अरे येडे हळद, अरे इकडं आमचं यान चंद्रावर गेलं, अरे इकडं माझ्या भारत देशाने चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली दादा. अरे नासाला सुद्धा धडकी भरेल अशी कामगिरी माझ्या भारत देशाने केली आहे. साधारण देशात जन्माला आलेले तुम्ही आम्ही माणसं नाही दादा. ए शेजारचा देश म्हणतो आमच्या झेंड्यावर चंद्र आहे, शेजारचा देश म्हणतो आमच्या झेंड्यावर चंद्र आहे, त्याला आमचा भारत देश सांगतो आमचा चंद्रावर झेंडा आहे. आमची तरुण पिढी ही लहान लहान मुलं काय खाऊ यांना भान राहिलं नाही. म्हणतात दादा काय खाऊ याचं भान असलं पाहिजे. तो म्हणतात महाराज आम्हाला गुटख्यासाठी आम्हाला दारूसाठी तुम्ही पैसे देता का? भल्या माणसं आम्ही तुला पैसे देत नाही, पण आमचे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात माणसा, अरे माणसाच्या जन्माला येऊन काय खावं काय प्यावं आणि काय ल्यावं कळलं नाही ना, तर माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात नाही तरी गेला जन्म वाया. अरे माणसाच्या जन्माला आलास काय आणि गाढवासारखं वज वाहून मेलास काय, काय फरक आहे सांग ना. म्हणून माणसं मी माणूस आहे याचं भान ठेवा, माणसावानी जगण्याचा वागण्याचा प्रयत्न करा, माणसासारखं जगा. अरे नाही तर एक दिवस असा येईल कुत्र्यासारखं मरावं लागेल दादानो. म्हणून वेळीच सावध व्हा. अहे अरे दादा नको लागो दारूच्या नादा, अरे दादा नको लागो दारूच्या नादा,
ही दादा नको लागो दारूच्या नादा, दादा नको लागो दारूच्या नादा,
अरे बायको लेकर भिकेला लावली सोडून काम धंदा, बायको लेकर भिकेला लावली सोडून काम धंदा धंदा धंदा, दादा नको लागो दारूच्या नादा, अरे दादा नको लागो दारूच्या नादा.
हे दादा नको लागो दारूच्या नादा, दादा नको लागो दारूच्या नादा.
आहो अव या दारूचा नाद लय वाईट, आणि रोज रोज पिऊन हा होतोय ताईट. अव याला वर जाण्याची लई घाई, आणि सकाळी पाच वाजताच गेला बाई. त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई, आणि त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही. त्याची बायको रडती धाई धाई. मला मुंबईला नेतो म्हणला होता, दादा कोंडक्याचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला. अव कसा विसरून गेला वादा. अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
ई दादा नको लागो दारूच्या नादा, दादा नको लागो दारूच्या नादा,
अरे अरडून वरडून डोकं आपटून सांगतोय हा गोविंदा, अरडून वरडून डोकं आपटून सांगतोय हा गोविंदा गोविंदा गोविंदा. दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
दारूच्या नादा, हे दादा नको लागो दारूच्या, हे दादा नको लागो दारूच्या नादा, दादा नको लागो दारूच्या नादा.
म्हणून दादा ज्यानं आपल्या संसाराची राखरांगोळी होईल, ज्यानं आपल्या संसाराची होळी होईल. एक दोन तीन चार साडेचार. आता जेवढ्या उठल्या तेवढ्या पटकन बाहेर जा. आता याच्यानंतर जी उठली समजायचं कायमची उठली, पुन्हा तिला बुधगावामध्ये थारा नाही. मावशी माझी जीभ काळी असंच बोलून बोलून सात आठ दहा मावश्या वाट लावल्यात. तुम्ही ठरवा आपल्या गावाला एवढा सुंदर जनसमुदाय जमला आहे आणि आपल्या गावाला हा एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केलाय. कार्यक्रमाचा कलाकाराचा अपमान नाही झाला पाहिजे. आता इथून पुढे कोणी उठून जायचं नाही, फक्त पाच मिनिटं तुमची घेणार. का तिसरा कार्यक्रम आहे माझा. सकाळी का कागलला कार्यक्रम होता, दुपारी आपल्या ज्योतिबाच्या पायथ्याला कार्यक्रम होता ना, तिसरा कार्यक्रम आहे. सहा तास झालं ओरडतोय आणि काळी चारच्या पटीला ओरडणं सोपं नसतं. तुम्ही बघताय फॅन चालू आहे पण घाम चालू होता मला. ताकदीचं काम असतोय, साधं काम. लोकांना वाटतं पैसे मागतात, पैसे घामाचा पैसा आहे, ताकदीचा पैसा आहे. हा कला शिकायचं म्हटलं कुठली डिग्री घ्या, तीन तीन वर्षाच्या पुढे डिग्री नाही, पण ह्या क्षेत्रामध्ये जर घासावं लागती बारा बारा पंधरा पंधरा अठरा वर्ष झालं मला तेव्हा कुठतरी आज मेळ खायला लागला आहे. अठरा वर्ष झालं कार्यक्रम करतोय. ए हे म्हणून दादा कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. तू एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून उतरणारी नशा माणसानं करायची नाही. अरे दारू सकाळी प्याला संध्याकाळी उतरल, रात्री प्याला सकाळी उतरल, उतरणारी नशा करायची नाही. माणसानं नशा अशी केली पाहिजे, एकदा टाकली आयुष्यभर उतरली नाही पाहिजे. ही नशा माणसानं केली पाहिजे. ही नशा माझ्या छत्रपती शिवाजी राजाने केली, माझ्या धर्मवीर संभाजी राजाने केली, ही नशा माझ्या ज्ञानोबरायने तुकोबरायने केली. दादांनो हो, ज्यांना जीवनाचं सार्थक होईल, ज्यांना जीवनाचं कल्याण होईल असं माणसानं वागलं पाहिजे, असं माणसानं दादांनो नशा केली पाहिजे. अहे, या ठिकाणी मला येण्याच्या योगाला आपली यात्रा कमिटी असेल, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, चेअरमन, डेप्युटी सर्वांचे या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो ज्यांनी मला या ठिकाणी बोलवलं. हो, ही आमची कार्यक्रमाची तारीख, तुमच्या गावात कार्यक्रमाची तारीख घेण्यासाठी मला जवळजवळ दहा ते पंधरा फोन आले. म्हणून ही तारीख खरं माझी आज तारीख आमच्या बीड जिल्ह्यामध्ये होती, मराठवाड्यात होती, परंतु या ठिकाणी मला दोन कार्यक्रम ऑलरेडी इकडे बुक होते, म्हणून तिसरा कार्यक्रम मला या ठिकाणी होता. आणि.